पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
रेशनच्या तांदळाचा काळाबाजार करणारा ट्रक पोलिसांच्या ताब्यात, दहा लाखांचा तांदूळ जप्त. जत तालुक्यातील लवंगा येथे काळाबाजार करण्यासाठी तांदळाची वाहतूक करणाऱ्या एका ट्रकसह एकाला ताब्यात घेण्यात आले. umdi पोलिसांनी मोठी कारवाई करत तांदळाचा काळाबाजार करणाऱ्यांना मोठा दणका दिला आहे. याबाबत umdi पोलिसांनी तिपन्ना हेबालेवा मदार, यल्लाप्पा बाळासाहेब देसाई दोघेही राहणार चेनापूर, तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव अशा दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्याकडून एका ट्रकसह तब्बल दहा लाख रुपये किमतीच्या सातशे पंच्याहत्तर गोण्या पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. umdi पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विजापूर राष्ट्रीय महामार्गावर रेशनिंगचे तांदूळ काळा बाजारात विक्री करण्यासाठी ट्रकमधून वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सदरचा ट्रक हा लवंगा येथे पकडला. या प्रकरणी दोघांवर umdi police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत umdi police अधिक तपास करीत असून सदरच्या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय police अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली umdi police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक संदीप कांबळे, police कर्मचारी सिद्धेश्वर गायकवाड, माने, काळेल, स्वामी, खोंडे यांनी यामध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही, तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.